माफ करणं म्हणजे कमकुवतपणा नव्हे, तर मनाचं बलदंड असणं असं दर्शविणारी सर्वात मोठी शक्ती आहे. माणूस चुकतो हे त्याच्या मानवतेचं लक्षण आहे, पण दुसऱ्याच्या चुका स्वीकारून त्याला माफ करणं हे माणसाच्या मोठेपणाचं लक्षण आहे. कधीकधी राग, अहंकार किंवा अपेक्षाभंगामुळे आपल्याला दुसऱ्याला माफ करणं कठीण जातं, पण त्यातून आपण अधिकच दुःखी होतो. क्षमाशीलतेमुळे नाती वाचतात, मन शांत राहतं आणि आयुष्य हलकं वाटतं. माफ करणं म्हणजे विसरणं नव्हे, तर जाणीवपूर्वक मागे सोडणं, जेणेकरून आपण पुढे जाऊ शकू. क्षमाशील मन हे स्वतःला आणि इतरांनाही मुक्त करतं. आजचा विचार शिकवितो की क्षमाशीलता ही दुर्बलतेची नाही, तर अंतःकरणाच्या ताकदीची ओळख आहे. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो.
श्रीराम.